Welcome guys, स्वागत आहे मे माझ्या व्हिडिओमध्ये, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन माहिती प्रेरणादायी पाहि आपण पुन्हा पाहणार आहोत असे. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करू आपण. हा हा जो फोटो आहे तर हा फोटो नाही आहे, हा वेळेने श्वास रोखून धरलेला क्षण आहे. कॅमेरा क्लिक झाला पण इतिहास थांबला नाही. या एका फ्रेममध्ये एक मुलगी नाही, एक युग अडकलंय. समजलंय? डोळं सरळ आपल्याकडे पाहतात पण ती आपल्याला पाहत नाही. ती पाहते जळालेलं गाव, उद्ध्वस्त घर, आकाशातून कोसळणारा धूर. ही नजर विचारत नाही, कारण प्रश्न विचारायला तिचं लहानपणच उरलेलं नाही. ही नजर रडत नाही आणि म्हणूनच ती जास्त भयंकर आहे. कारण रडणं म्हणजे अजून आशा असणं, पण ही नजर आशेच्या पलीकडचे आहे. डोळ्यांच्या कडा कोरड्या आहेत पण आतून समुद्र भरलाय. या नजरेत भीती आहे पण पलायन नाही. राग आहे पण हिंसा नाही. दुःख आहे पण कमकुवतपणा नाही. ही नजर सांगते, मी वाचले पण जगले का हा प्रश्न अजून बाकी आहे. युद्ध म्हणजे रणांगण नाही. युद्ध म्हणजे वर्तमानपत्रातील बातमी नाही. युद्ध म्हणजे आईचा हात अचानक सुटणं. युद्ध म्हणजे रात्री झोपेतही कान बॉम्बचा आवाज शोधत राहणं. युद्ध म्हणजे शाळेच्या घंटेऐवजी गोळ्यांचा आवाज. युद्ध म्हणजे लहान वयात मोठं होण्याची सक्ती. या मुलीचं बालपण कॅलेंडरवर नाही, स्फोटांच्या तारखांवर मोजलं गेलं. ती चालत होती आईच्या मागे, पाय अनवाणी. घर मागे राहिलं पण घराची आठवण कुठे मागे राहत असते. विस्थापन म्हणजे फक्त जागा बदलणं नाही, विस्थापन म्हणजे आपली ओळख हरवणं. ही मुलगी देशात जिवंत आहे पण देशातली नाही. तिच्या नजरेत प्रश्न आहे, घर नसलेली माणसं माणूस म्हणून मोजली जातात का? युद्ध पुरुषांच्या निर्णयातून जन्मतात पण त्यांची किंमत स्त्रियांच्या आयुष्यावर लिहिली जाते. ही मुलगी फक्त युद्धग्रस्त नाही, ती स्त्री आहे आणि ती तेच तिचं दुसरं रणांगण आहे. संरक्षणाच्या नावाखाली बंधनं, संस्कृतीच्या नावाखाली भीती. तिचं मौन म्हणजे हार नाही, ते जगण्याचं शस्त्र आहे. ती ओरडली असती तर आवाज हरवला असता, पण ती शांत आहे म्हणूनच ती ही नजर आजही ऐकू येते. हा फोटो जगभर गेला, लोक थांबले, पाहिलं, दाद दिली. पण प्रश्न असा आहे, पाहिल्यानंतर आपण बदललो का?
की हा फोटोही इतर फोटोंसारखाच आठवणीतून निघून गेला? हा कॅमेरा फक्त फोटो काढत नाही, तो आपली संवेदनाही तपासतो. आज ती नजर आपल्याकडे रोखलेली नाही आहे, कारण युद्ध संपलेली नाहीत, फक्त त्यांची ठिणगी बदलली आहे. आजही कुठेतरी एक मुलगी असाच फोटो बनते आणि आपण पुन्हा पाहणार, पुन्हा विसरणार. ही नजर प्रश्न विचारते, तुम्ही माणूस आहात की फक्त प्रेक्षक? कारण जोपर्यंत युद्ध आहे तोपर्यंत अशा नजरांचं अस्तित्व आहे. हा फोटो इतिहास नाही, हा मानवतेचा आरसा आहे. ही नजर विसरू नका, कारण विसरलेली नजर पुन्हा युद्ध जन्माला घालते. तर मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि बेल प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, तुमची एक लाईक माझ्यासाठी प्रेरणा ठरते. असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बघा, या नजरेत किती मोठी कहाणी सामावलेली आहे. तर ही सत्यकथा आहे मित्रांनो, आणि नक्कीच तुम्ही ही कथा वाचून तुम्हाला काहीतरी त्यातून प्रेरणा मिळेल, काहीतरी त्याच्यातून अभ्यास करायला मिळेल. चला तर मग आपण भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you for watching friends.